Hello everyone, welcome back to my channel. आज ना वेदूच्या पप्पांचा फोन आला होता की चल आज आपण ना खाटूश्यामच्या मंदिरला जाऊन येऊया. मग काय, आता मी आणि वेदूच घरी होतो. आता माझी मोठी मुलगी काय घरी तर नव्हती. मग काय, मी तर माझं आवरलं आणि मग हिला आवरून द्यायला घेतलं, कारण आता हिला तरी आम्हाला घेऊनच जाऊ जावं लागणार होतं. आता श्रावण लागला तसा ना वेदूच्या पप्पांना आम्ही म्हणून म्हणून थकलो होतो की खाटूश्यामजींच्या दर्शनाला जायचं आहे जायचं आहे, पण ते काही निघत नव्हते. आज त्यांना पण थोडासा वेळ होता म्हणून ते आम्हाला घेऊन जातो असं म्हटले. मग काय, आम्ही वेळ न गमावता फटाफट तयार झालो आणि निघालो. मग काय, आता रस्त्यामध्ये जाताना आहे ना एक पेट शॉप आहे जिथे ना खूप छान छान ॲनिमल्स, बर्ड्स वगैरे मिळतात. सो आम्हाला ते काय म्हटले की चला तुम्हाला छान छान ॲनिमल्स दाखवतो. हे असं आम्ही असंच पाहायला गेलो. इथं आहे ना इतक्या वेगवेगळ्या प्रकारची बर्ड्स होती, ससे होते आणि लव बर्ड्स इथं इतक्या वेगवेगळ्या व्हेरायटीची होती. आणि इथं आहेत ना काही काही पॅरेट्स पण होते, पण मला ना बोलणारे पॅरेट्स आवडतात, पण हे काही बोलणारे नव्हते. पण ना यामध्ये एकच मला काय प्रॉब्लेम वाटतो की हे आता किती दिवसांपासून कोंडून असतील, पिंजऱ्यात असतील, हे उडायचंसुद्धा विसरून जातील का? पण असो, आता ते त्यांचा बिझनेस करत आहेत. पण ना इथे इतके सुंदर सुंदर कलरचे असे पेट्स होते आणि पॅरेट्स तर इतके सुंदर होते इथं. आणि आम्हाला तितक्यातच दिसली इथं ही क्यूट अशी मांजर. तुम्ही पाहू शकता का, ही इतकी क्यूट होती. आता ही एवढं कॅमेरामध्ये तरी ही एवढी क्यूट दिसत नसेल मे बी, पण ओरिजिनलमध्ये ती इतकी सॉफ्ट होती ना. आणि तेवढेच आमच्या वेदाबाईचं सुरू झालं की हिला घरी घेऊन जायचं. आणि आता तिला कितीही समजवलं ना तरी ती ऐकतच नव्हती. थोडा वेळ ना मी तिला बाहेर काढलं आणि तिचा थोडासा लाड वगैरे केला. ती इतकी सॉफ्ट होती. खरंच मला तर एका क्षणासाठी वाटलं होतं की हिला घरी घेऊन जाऊया, पण आता घरी माझ्या ऑलरेडी लुसी आहे, ती काही तिला ठेवणार नव्हती, म्हणून आम्ही तो प्लॅन ड्रॉप केला आणि मंदिरासाठी निघालो. आता तुम्ही पाहू शकता, आम्ही घरातून निघालो ना तेव्हा बिलकुल वातावरण असं थंड नव्हतं किंवा आभाळ आलेलं नव्हतं, पण आता वातावरण टोटली चेंज झालेलं आहे, कधीही पाऊस येऊ शकतो. आता इथचं इथं कंटिन्यू रडणं चालूच होतं की मला ती मांजर पाहिजे, पण आता तिला मी समजवत होते पण ती काही समजत नव्हती. ती माझ्यासोबतच आर्ग्यू करत होती की मी तिचं सर्व करते, मी तिला छान खायला देते, तिला मी घराच्या बाहेर पण निघू देत नाही, लुसीजवळ जाऊ देत नाही. पण आता हिला कोण सांगणार की मांजर आणि कुत्रा हे एका छताखाली एकत्र कसे राहणार.
सो असो, आता तिला आम्ही कसं बसं समजावून सांगितलं आणि ती थोड्या वेळासाठी मान्य पण झाली, पण परत परत ती थोड्या वेळाने तशीच येत होती. बरं, तुम्हाला आठवते का की लहान असताना आहे ना आपल्या घरापुढे अशा कोंबड्या यायच्या. मी तो खूप ह्या कोंबड्या विकत घ्यायचे बरं, पण ते काही टिकायचे नाही. सो आता असू दे, मस्त आमचं मंदिरसुद्धा आलेलं आहे. आम्ही दर्शन वगैरे घेतलं छान असं. आणि हे मंदिर जे आहे ना खूप सुंदर आहे. इथं गेलं की नाही इतकी छान अशी मनाला शांतता मिळते. आणि आज आमचं जाण्याचं कारण म्हणजे मला इथं आहे ना एक नारळ बांधायचं होतं. इथं एक मन या मंदिरामध्ये ना एक मान्यता आहे की आपण जर नारळ इथं बांधलं आपली इच्छा बोलून तर आपली इच्छा पूर्ण होते. सो मी पण इथं नारळ बांधण्यासाठीच आज आले होते. इथं पाहू शकता तुम्ही किती लोकांच्या श्रद्धा आहेत इथं बांधलेल्या. हे फक्त एक नारळ नाही आहे, लोकांचा विश्वास आहे, श्रद्धा आहे आणि खाटूश्यामजी हे पूर्ण देखील करतात. सो मी मस्त असं तिथं दर्शन वगैरे घेतलं आणि छान आम्ही घरी येण्यासाठी निघालो. थोडंसं रस्त्यामध्ये आम्ही थोडंसं आम्ही जे खायचं होतं ते सुद्धा खाल्लं. मीन्स आम्हाला जे चालतं, जे आवडतं ते ते आम्ही खाल्लं आणि छान आजचा दिवस आम्ही असं स्पेंड केला. आणि काय झालं, या मंदिरामध्ये आहे ना खूप असे हँगिंगवाले जे वेली असतात ना त्या आम्ही घेतल्या. इथं खूप साऱ्या होत्या आणि मग माझा काय हात थांबवतच नव्हता. मग परत मी आले आणि माझ्या या कुंडीला थोडंसं रिकामं केलं, यामध्ये मला ते लावायचं होतं. आता हे जे आहे ना मी खूप दोन तीन महिन्याखाली ना झिझी प्लांटचे पानं ना लावले होते. तर तुम्ही पाहू शकता याला किती छान असे गड्डे आलेले आहेत. आणि याला आहे ना अशा मुळ्या येत नाहीत बरं का, याला असा गोल असा एक गड्डा येतो, त्याच्यापासूनच आता झिझी प्लांटसुद्धा वाढेल. आता इथपर्यंत तर याने प्रोसेस छान केलेली आहे, आता होपसो पुढे पण करेल. सो आजचा दिवस असाच आम्ही मस्त स्पेंड केला आणि काही झाडेसुद्धा घेतली. आता ती झाडे मी छान लावून घेते. सो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच नवीन एका व्लॉगमध्ये. So bye.